मोहा तालुका कळंब ग्रामपंचायतीमध्ये 40 लाखाचा मोठा भ्रष्टाचार, संबंधित गुत्तेदार ग्रामपंचायतवर कारवाई करा, उपोषणकर्त्यांची मागणी. आज आपण उपोषणाला बसणार आहोत, काय मागणी आहे, काय प्रकरण आहे?
माझी मागणी अशी आहे, मी घाण पाणी कचरा जे पाईपलाईनचं काम जे झालेलं आहे मोहा नगरीत, ह्याच्यावर भ्रष्टाचार झालेला आहे. 39,97,865 रुपयाचा भ्रष्टाचार जे झालेला आहे, ह्याच्यावर मी अर्ज कलेक्टर साहेबाला दाखल केलेला होता. झाली अहवाल आला आणि भ्रष्टाचार झाला म्हणून कबूल केलं त्यांनी सुद्धा. मग ह्याच्यावर जी मागणी आहे, गुत्तेदार, सरपंच आणि ग्रामसेवक याच्यावर माझी मागणी आहे, कठोर कारवाई करावी, एवढीच माझी मागणी आहे. माझं जे उपोषण आहे, कारवाई झाल्याशिवाय मी उठणार नाही इथून.
बोल, काय कशासाठी उपोषणाला बसलात आपण?
मी शिवाजीरावसाहेब मडके. ग्रामपंचायतमध्ये घनकचरा योजनेमधून जे पाईपलाईनचं काम झालेलं आहे त्याच्यामध्ये 40,97,000 39,97,665 रुपयाचा भ्रष्टाचार झालेला आहे. त्याच्यामध्ये त्यांनी अर्ध काम अगोदर करून त्याचं बिल उचललं, पुन्हा तीच पाईपलाईन उकरून दुसरीकडे वापरली. त्याच्यामध्ये दुसरं ती पुन्हा त्याचाही बिल उचललं, त्याच्यामध्ये ती पाईपलाईन ब्लॉक झालेली आहे सगळी. ते त्याचा पंचनामा झाला आहे, चौकशी झाली, पंचनामा झाला आहे. परत त्यांनी आम्हाला अहवाल दिला आहे, BDO साहेबांनी अहवाल दिला आहे. अहवालामध्ये त्यांनी कबूल केले किंवा आम्ही हे काम डबल करून देतो म्हणून. त्याचा तिसऱ्या महिन्यामध्ये आम्हाला ते अहवाल हे सादर केलेले त्यांनी. आणि आणखीन आतापर्यंत त्यांनी काहीच काम केलेलं नाही. मी कलेक्टरकडे परवा एक अर्ज दिलेला आहे किंवा मी उपोषणाला बसणार म्हणून, याची चौकशी नाही झाल्यानंतर. मग कलेक्टर साहेबांनी COला फोन केला होता की बाबा ही चौकशी करून घे लवकर म्हणून, तर त्याची अजूनही चौकशी केलेली नाही त्यांनी. त्यांना मी तारीख दिल्यामुळं मी आज उपोषणाला बसलेलो आहे. तर त्याच्यात
नेमकी कोणत्या कामामध्ये भ्रष्टाचार झालेला आहे?
घनकचरा पाईपलाईन, घनकचरा पाईपलाईनचे ह्याच्यामध्ये वाटा झालेला आहे.
बरं, मागणी काय आहे आता तुमची?
मागणी माझी आता अशी आहे किंवा ते याच्यावर ही कार्यवाही कडेकोट कार्यवाही झाली पाहिजे. सरपंच, गुत्तेदार, आपलं ग्रामसेवक यांच्यावर कार्यवाही झालीच पाहिजे, कारण त्यांनी भ्रष्टाचार एवढा दडचिवला आतापर्यंत, त्याला कुणीच त्यात कुणाला त्यांनी कळू दिलेलं नाही. मग याच्यामध्ये एवढं त्यांनी टोटल म्हणजे अहवाल, पंचनामा हे सगळं देऊन याच्यावर पुढं कार्यवाही काहीच होईना, म्हणून मी आज उपोषणाला बसलो.
गाव कुठलं आहे?
मोहा.
कुठला तालुका?
कळंब तालुका.